हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते तिळाच्या चटणीची रेसिपी, जी आपण पटकन अशी बनवूया आणि एकदम टेस्टी अशी, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल, मुलांनाही नक्कीच आवडेल. आणि तुम्ही मुलांना टिफिनला चपातीसोबत खाण्यासाठी ही चटणी रोज देऊ शकता. अशी टेस्टी आणि healthy chatni बनवूया. चला तर मग बनवूया एकदम हेल्दी अशी चटणी. तिळाची चटनी बनवण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे. गॅस आपण बारीकच ठेवायचा आहे आणि मी अर्धी वाटी तीळ घेतली आहेत. तर तीळ आपण मस्त भाजून घेऊ. कमी गॅसवरच मस्त भाजून घ्यायचे तीळ. तिळामध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम आणि कॅल्शियम असतं, जे आपली हाडं मजबूत ठेवतं. मी तीळ मस्त गुलाबी होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आपण तीळ छान भाजून घेतले ना कमी गॅसवर, तर आपली चटणी मस्त टेस्टी बनते. तर तीळ मस्त भाजलेले, तर मी तीळ काढून घेते. आता मी कढईत टाकून घेते अर्धा वाटी खोबऱ्याचे काप मी करून घेतलेले. खोबऱ्याचे काप पण आपण मस्त ब्राऊन होईपर्यंत स्लो गॅसवरतीच भाजून घ्यायचे. खोबऱ्यामध्ये मॅग्नेशियम आणि कॅल्शियमचं प्रमाण भरपूर आहे, ज्यामुळे हाडे मजबूत राहतात आणि इम्युनिटी पॉवर वाढते. असे आपण खोबरे पण घेतले तिळासोबत. खोबरे पण मी मस्त ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेले आहे. तर मी आता गॅस बंद करून घेते. आपण खोबरं पण थंड करून घ्यायचं आहे. मी खोबरं आणि तीळ थंड करून घेतलेले. थंड केलं ना मस्त कुरकुरीत बनलं जातं आणि पटकन वाटलं जातं छान असं. आता वाटलेले तीळ आणि खोबरं मी छोट्या मिक्सर बाउलमध्ये घेत आहे. याच्यामध्ये मी टाकून घेत आहे दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक चम्मच लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकून घेऊ शकता. अर्धा चम्मच मीठ टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये आणि थोडी साखर टाकून घेते मी याच्यामध्ये. आता मी हे मिक्सरला वाटून घेते. मी चटणी मिक्सरला वाटून घेतली आहे. तर थोडी जाडसरच वाटून घ्यायची, खूप बारीक अशी वाटून नाही घ्यायची. थोडी जाडसर वाटली ना मग मस्त टेस्टी लागते. तर या टाईपनी चटणी वाटून घ्यायची. ही पहा आपली हेल्दी अशी चटणी पटकन तयार झालेली आहे आणि बनवायला सोपी आणि टेस्टला टेस्टलाही एकदम छान, जी मुलं नक्कीच आवडीनं खातात. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने चटणी. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.